नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे महिला भगिनी या ठिकाणी अर्ज सादर करणार आहेत तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचे एक अपडेट आहे. तर या योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. नेमके बदल काय आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची तारीखसुद्धा बदललेली आहे. काही महत्त्वपूर्ण बदल त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. ते सर्व बदलाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी येत येतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये मंथली त्यांच्या अकाउंटवर क्रेडिट होण्यासंदर्भाचे एक महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासनाची योजना आहे. तर या योजनेच्या अंतर्गत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं गरजेचं होतं, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणं गरजेचं होतं. तर ही तारीख आता तुम्हाला वाढवून देण्यात आलेली आहे. म्हणजे या योजनेसाठी आता दोन महिने मुदत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. तसेच एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ दिला जाणार आहे. म्हणजे यामध्ये महत्त्वपूर्ण तारखाचा सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. तुम्ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता आणि तुम्हाला जे पैसे असतील, जे काही तुमचं आधार लिंकिंग बँक अकाउंट आहे तर त्या अकाउंटला तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दरमहा दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर दुसरी एक महत्त्वपूर्ण अट आहे की मित्रांनो, या योजनेसाठी जो महत्त्वपूर्ण जी आर प्रकाशित झाला होता तर त्यामध्ये तुम्हाला डोमेसियल सर्टिफिकेट कंपल्सरी होतं, म्हणजे तुमचं आदिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं होतं. पण त्याऐवजी त्यामध्ये त्यांनी बदल केलेला आहे की ज्या महिला उमेदवाराकडे जर डोमेसियल सर्टिफिकेट नसेल तर त्यांच्याकडे जर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल, जन्म दाखला असेल, या चारपैकी जर तुमच्याकडं कोणतेही डॉक्युमेंट्स असेल आणि जर तुमच्याकडं डोमेसियल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा फिलअप करता येते. म्हणजे तुमच्याकडे रेशन कार्ड पाहिजे, मतदान कार्ड पाहिजे, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र पाहिजे किंवा जन्माचा दाखला पाहिजे तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची, ज्या महिला उमेदवाराच्या कुटुंबामध्ये जर पाच एकर शेतीची जी काही अट होती, म्हणजे महिला उमेदवाराच्या कुटुंबामध्ये जर एखाद्याच्या नावावर जर पाच एकर जर शेती असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता, पण आता ती अट या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर योजनेत लाभार्थ्यांना महिला वयोगट जो होता तर तो एकवीस ते साठ वर्ष वयोगट होता, तर त्यांनी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला उमेदवार या ठिकाणी सहभाग दिलेला आहे. म्हणजे पासष्ट वर्षापर्यंतच्या महिला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकतात. आणि जी काही महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ आहे तो लाभ या ठिकाणी घेऊ शकतात. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला व अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध जर नसेल तर ज्या उमेदवाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली. जर तुमच्याकडं तुमचं रेशन कार्ड जर पिवळं कार्ड असेल किंवा जर केसरी कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या प्रमाणपत्रातून या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची शेवटची अट आहे मित्रांनो, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे यामध्ये सर्वात महत्त्वाचे बदल कोणते आहेत तर पासष्ट वर्षापर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर जर तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल, रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, जन्म दाखला असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. जर तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तरी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते, पण तुमच्याकडे रेशन कार्ड पिवळे किंवा रेस केसरी कलरचे रेशन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा हा एक बदल आहे की महिला उमेदवार म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये जर एखादी अविवाहित महिला असेल तरीसुद्धा या अविवाहित महिलांना सुद्धा एका रेशन कार्डाच्या माध्यमातून या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते आणि त्यासुद्धा महिला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे दर महिन्याला त्याच्या अकाउंटवर दीड हजार रुपये या ठिकाणी क्रेडिट केले जातील. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण बदल माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार याचा संदर्भाचा व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.